प्रधानमंत्री मातृत्व वंदन योजना अंतर्गत गरोदर महिला आणि स्तनदा मातांना पहिला हप्ता अंगणवाडी केंद्रात किंवा आरोग्य सुविधेवर गर्भधारणेची नोंद करण्यासाठी 1000 रुपये, तर दुसरा हप्ता गर्भधारणेनंतर 6 महिन्यांनी 2000 रुपये व तिसरा हप्ता 2000 रुपये मुलाच्या जन्म नोंदणी आणि लसीकरणाच्या वेळी दिला जातो. असं 5000 रुपयांची एकूण रक्कम पात्र महिला लाभार्थ्यांच्या बँक खात्यात 3 टप्प्यात आर्थिक मदत दिली जाते. परंतु धडगाव तालुक्यातील अशा असंख्य पात्र महिला लाभार्थ्यांना 5 ते 6 वर्षांपासून या योजनेचा लाभ मिळालेला नाहीये. सदर बाब महाराष्ट्र नवनिर्माण सेना अक्राणी यांनी निदर्शनास आणल्यानंतर तालुक्यातील पात्र महिला लाभार्थ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी धडगाव तालुका वैद्यकीय अधिकारी यांना निवेदन देण्यासाठी आले व 15 दिवसाच्या आत सदर रक्कम वितरित करण्यात आली नाही तर मनसेकडून तालुका वैद्यकीय अधिकारी कार्यालयास कुलूप लावण्यात येईल असं निवेदनात नमूद करण्यात आलंय. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेना अक्राणी यांनी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. गोपाला पावरा, धडगाव प्रतिनिधी.